महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आर्थिक नुकसानीचा राग मनात धरून भर दुपारी उद्योजकानं कुऱ्हाडीनं वार करून एकाचा खून केलाय. त्यानंतर रक्तानं माखलेली कुऱ्हाड हातात घेऊन त्यानं पिंपरी पोलीस ठाणं गाठलंय. मी खून केलाय असं त्यानं पोलिसांना सांगितलं. पिंपरी कॅम्पातील गेलाई चौकात मंगळवारी दुपारी 11:45च्या सुमारास ही घटना घडली आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. महेश मोटवानी असं खून झालेल्याचं नाव आहे. त्याच्या पत्नीनं या प्रकरणी पिंपरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. राम मनवानी असं संशयिताचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राम मनवानी आणि महेश मोटवानी या दोघांचेही कुटुंब पिंपरी कॅम्पातील गेलार्ट चौकात एकमेकांच्या शेजारी राहतात. राम मनवानी यांची ॲल्युमिनियम फॉइलची फॅक्टरी होती. या फॅक्टरीमध्ये महेश मोटवानी हे कामाला होते. महेश यांच्यामुळेच फॅक्टरीमध्ये आर्थिक नुकसान होऊन त्यांच्यामुळेच मी दिवाळखोर झालो असं राम मनवानी यांचं म्हणणं होतं. महेश यांच्यामुळेच माझं आर्थिक नुकसान झालं असं त्याचा आरोप होता. त्यातून महेश आणि राम या दोघांमध्ये वादाचे प्रकार घडले. दरम्यान महेश हे एका ऑनलाईन कंपनीसाठी फूड डिलिव्हरी बॉय म्हणून काम करत होते. ते नेहमीप्रमाणे मंगळवारी दुपारी 11:45च्या सुमारास फूड डिलिव्हरीच्या कामासाठी घराबाहेर पडले. त्यावेळी राम मनवानी हा हातात कुऱ्हाड घेऊन थांबला होता. महेश हे घराबाहेर पडताच राम याने त्याच्यावर कुऱ्हाडीनं वार केले. यात महेश हे रक्ताच्या थारोळ्यात पडले. महेश यांच्यावर वार केल्यानंतर राम हा रक्तानं माखलेली कुऱ्हाड घेऊन पिंपरी पोलीस ठाण्यात दाखल झाला. मी खून करून आलोय असं त्यानं पोलिसांना सांगितलं. त्यामुळे पोलीस अवाक झाले. पोलिसांनी लागलीच घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान रक्ताच्या थारोळ्यात पडलेला महेश मोटवानी यांना काही नागरिकांनी पिंपरी येथील महानगरपालिकेच्या यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयात दाखल केलं. उपचारादरम्यान महेश यांचा मृत्यू झाला. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.